श्याम्या, तुला कोणाची तरी नजर लागली वाटतं, म्हणून तो संग इतकं वाईट हो राहिलं. अरे नजर लहान लेकरा लागती, मला तर कोणत्या हरामखोराचा श्राप लागेल.
पोट्या हो, मला सांगा, मोठं झाल्यावर कोणाला काय बनणे? कोपऱ्यातला तू, तू सांग तुला काय बनणे?
मास्तर, मला मुंग्याचा बिझनेस करणे.
म्हणजे?
मला मुंग्या पाळणे आणि त्याला चोरी करायची ट्रेनिंग दिले. मग त्या मुंग्या लोकांच्या दुकानातून मला साखर, रवा, शेंगदाणे चोरून आणून द्या जाईन. मग मी त्या चोरीच्या मालाचा बिझनेस करा जाईन आणि मुंग्याला चोरी केल्यावर त्याच्यावर केस बी होणार नाही आणि त्याला कोणी जेलात बी टाकणार नाही. जेलात टाकलं तर त्या दरवाजा घालून पळून या जाईन.
तू कोरोनाच्या काळातच जायला पाहिजे होता रे.
अहो मास्तर, कोरोनाचा मोठा भाऊ H M P V virus बी मग काही वाकडं नाही करू शकला. आमर आहे मी.
शेजारचा तू, तुला काय बनणे मोठं झाल्यावर?
मास्तर, मला हेलिकॉप्टर ड्रायव्हर बनणे.
येड्या, हेलिकॉप्टर ड्रायव्हर नाही, पायलट राहतो. काऊन बनणे तुला पायलट?
मला आमच्या पाहुण्याला हेलिकॉप्टर मध्ये बसवून शिव्या दे नाही.
तुला त्यानं धरून आणलं तर?
मी हेलिकॉप्टरच पलटी करून देईन.
मागच्या जन्मात काहीतरी पाप करला असेल तुझ्या पाहुण्याना, म्हणून त्याला या जन्मात तू भेटला. श्याम्या, तुला काय बनणे मोठं झाल्यावर?
मास्तर, मला देशाचा पंतप्रधान बनणे.
अरे वा, ही तर चांगली गोष्ट आहे. काय करसोन तू देशाचं पंतप्रधान झाल्यावर?
मी पंतप्रधान झाल्यावर सगळ्यात आधी मला एक ढवळा ड्रेस घेईन.
अरे अचानक भयानक फायदा व्हायला लावल्यात, देशासाठी काय करसोन तू?
मास्तर, मी इतक्या नोटा छापीन, भारतातली सगळी गरिबी दूर करीन.
येड्या, जास्त नोटा छापल्यानं गरिबी दूर नाही होत. पाच रुपयाचा बिस्किटचा पुडा पाच लाखाला होईन.
मग मी आपल्या देशात दारू सस्ती करीन.
मी देवाला हीच प्रार्थना करतो, तू पंतप्रधान तर काय चपराशी बी नाही बनला पाहिजे. बैस खाली. रावल्या, तुला काय बनणं मोठं झाल्यावर?
मास्तर, मला भिकारी बनणे.
भिकारी? काऊन?
शाळा शिकून कोणाचं भलं झालं म्हणून मग होणार आहे. भारताची लोकसंख्या एकशे चौवेचाळीस करोड पेक्षा जास्त आहे. त्यातले एक दोन टक्के लोकांना कधी मला एक एक रुपया दिला तरी वर्षाला पन्नास साठ लाख रुपये कमवा जाईन मी. तुम्हाला जड राहीन मी.
अरे तुला इज्जत देईन का कोणी?
सर, इज्जत माणसांनी पैशा राहती. मग खोटं वाटत असन तर सनी लिओनीला पा.